हॅलो स्टुडंट, दहावी बोर्डच्या प्रश्नपत्रिका नेमक्या कशा तपासल्या जातात? ॲज अ बोर्ड एक्झामिनर मी तुम्हाला आज या सर्व गोष्टी दाखवणार आहे की इंग्रजी विषयासाठी बोर्डच्या ज्या प्रश्नपत्रिका असतात त्या कशा पद्धतीनं चेक केल्या जातात हे मी तुम्हाला एक एक्झाम्पलसहित दाखवून देणार आहे. जसं की तुम्हाला इथं दिसत असेल स्क्रीनवर स्टुडंट्स, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा स्टुडंट, कारण एक बोर्डचा एक्झामिनर कसा पेपर चेक करतो, मलाही बोर्डच्या एक्झामचे पेपर चेक करण्याचा अनुभव आहे, सो त्यासाठी मी सांगते. सो तेव्हा नीट लक्ष द्या की कुठे आपण चुका केल्या नाही पाहिजेत. सो हे आहे पूर्ण एक नियमावली दिसते तुम्हाला ही, की खरं पाहायला गेलं तर ही गोपनीय असते, सिक्रेट ठेवावी लागत असते आम्हाला. फक्त मी तुम्हाला इथे याचा लिफाफावरचं कव्हर दाखवते आहे. अशा प्रकारची एक नियमावली आम्हा शिक्षकांना आलेली असते आणि त्याच्यामध्ये मार्गदर्शक अशा सूचना असतात. बघा, परीक्षक, नियामक, ज्येष्ठ नियामक, मुख्य नियामक यांच्याकरता महत्त्वाच्या मार्गदर्शक सूचना. सो अशा ह्या सूचना दिलेल्या असतात. मी जस्ट तुम्हाला कव्हर दाखवते कारण या गोष्टी खूप सिक्रेट असतात आणि त्या सिक्रेटच ठेवायच्या असतात. सो याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नपत्रिका कशी चेक करावी, एखादा प्रश्न कसा चेक करावा, दोन तीन पानावर एकच प्रश्न लिहिला असेल तर कोणता चेक करावा वगैरे सर्व सूचनाचं जे काही नियम आहेत ते सर्व याच्यात दिलेले असतात. हे मी तुम्हाला यापेक्षा जास्त नाही दाखवू शकत. सो फक्त एवढंच की या पद्धतीचे नियम असतात आणि याच्यानुसार आम्ही म्हणजे बोर्डचे एक्झामिनर जे ठरवलेले असतात ते पेपर चेक करत असतो. सो आता मी कशा पद्धतीनं पेपर चेक करते हे मी तुम्हाला इथे एका उदाहरणाच्या सहाय्यानं दाखवते. सी स्टुडंट, आता तुमची ही प्रश्नपत्रिका दोन हजार तेवीसची घेतलेली आहे मी इथे आणि याचे आन्सर जे आहेत ते या पद्धतीनं लिहिलेले आहेत. बघा कशा पद्धतीनं उत्तरं जे आहेत ते चेक केले जात असतात. सो बघा, हा पहिला प्रश्न आहे. सो अशा पद्धतीनं प्रत्येक बीट चेक केलं जातं, त्याला मार्क्स दिले जातात. या बीटला दोन मार्क आहेत, so half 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 mark दिलेला आहे. त्यानंतर इथं त्याची बेरीज दोन मार्क, या क्वेश्चनचे दोन मार्क. त्याच्यानंतर एक मार्कसाठी आहे हा क्वेश्चन, सो इथे तुम्हाला वन मार्क इथे मार्जिनमध्ये राईट केलेलं दिसतं. बघा इथे खूप छान पेपर आहे हा लिहिलेला. अशाच पद्धतीनं सुटसुटीत पेपर लिहावा. तीन मार्जिन मारले मारावेत. ही एक मार्जिन तर शक्यतोवर सगळीकडेच असते, परंतु जसं ह्या विद्यार्थ्याने केलेलं आहे की एक, दोन आणि तीन अशा प्रकारे तीन मार्जिन मारलेले आहेत. खूप सुटसुटीत पेपर चेक करता येतो जर या पद्धतीनं लिहिलेला असेल तर. तर विद्यार्थ्यांनी हे खूप छान लिहिलेलं आहे. सो इकडची जी मेन मार्जिन असते इकडे सर्व मार्क्स लिहिलेले असतात आणि इथे मधली जी मार्जिन असते तिथे किंवा इकडे हे राईट केलेलं असतं. सो अशा पद्धतीनं हे क्वेश्चन्स लिहिलेले असतात. सो आपण नेक्स्ट पेज पाहूया.
सो सी स्टुडंट, हे आहे आपलं नेक्स्ट पेज. याच्यामध्ये तुम्हाला दिसेल बघा, हे सर्व जे पेपर चेक केलेले आहेत, इथे तुम्हाला चार बीट्स आहेत तर प्रत्येकाला राईट केलं जातं. त्याच्यानंतर इकडे मेन मार्जिनमध्ये तुम्हाला या पद्धतीनं हे मार्क्स दिसतील. आता इथे बघा राऊंड केलेलं आहे, इथे सहाला सहा बीट्स लिहिलेले आहेत, तर चार सोडवायचे होते, त्यामुळे जे एक्स्ट्रा बीट सोडवलेलं आहे त्याला आपल्याला अशा पद्धतीनं एक्झामिनर राऊंड करत असतात. आणि त्यानंतर हे बी बीट सोडवलेलं आहे. अशा पद्धतीनं ए आणि बी इथे हा पहिला प्रश्न संपलेला आहे. सो जिथं प्रश्न संपलेला असतो तिथं पहा अशा पद्धतीनं इथं टेन मार्क्स दिसतील तुम्हाला लिहिलेले. सो हे जे टेन मार्क्स आहेत हे टोटल मार्क्स आहेत ह्या ए आणि बी क्वेश्चनचे. ओके, हा बी क्वेश्चन. आता ह्याचे मार्क्स असे वरच्या साईडला लिहिलेले असतात, लिहावे लागतात एक्झामिनरला. Question number one A, okay, हा एचे मार्क आहेत आठ आणि बीचे मार्क पडले दोन. या विद्यार्थ्याला क्वेश्चन नंबर वनचे टोटल टेन मार्क्स पडले, टेन आउट ऑफ टेन पडलेले आहेत. सो अशा पद्धतीनं वरच्या मार्जिनमध्ये एक्झामिनर हा मार्क्स लिहित असतो, नोंद करत असतो. आता इथे या विद्यार्थ्यांनी जे मार्क्स क्वेश्चन सोडवलेले आहेत इथं सगळ्यात शेवटी आहे ना जागा राहिलेली नाही आहे, नाहीतर इथे काय करावं लागतं, ए आणि बीचे हे जे वर मार्क घेतलेले आहेत हे खालच्या बाजूला आपल्याला टोटल करून लिहावे लागत असतात. ओके, पण इथे जागा नसल्यामुळे इथे लिहिता आलेलं नाही, त्यासाठी जागा राहील अशा पद्धतीनं नवीन प्रश्न नवीन पानावर सोडवावा आणि इथे जागा राहणं अत्यंत आवश्यक असतं का ते नेक्स्ट क्वेश्चनमध्ये मी दाखवतेच तुम्हाला. सो सी पुढे पाहूया अजून कोणत्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. सो बघा या पद्धतीनं नेक्स्ट सेक्शन आहे. सो या पद्धतीनं व्यवस्थित सुटसुटीत सेक्शन लिहिले पाहिजेत. या पद्धतीनं आपण वन बाय वन एकाखाली एक जर छान लिहिलं, अशा एक एक रेषा मारल्या आपण तर उत्तम राहील. चौकटी करणं आवश्यक असतं. डायग्राम जे वेब डायग्राम दिलेले आहेत त्या डायग्राम पद्धतशीर काढा. बघा कुठेही पेन्सिलनं काढलेल्या नाही आहेत. सो त्यानंतर पहा असे राईट करून तुम्हाला इथे मार्क्स दिलेले दिसतील. नेक्स्ट पेज पाहूया आपण, जिथे मी तुम्हाला दाखवणार आहे की जर वेगळे प्रश्न, सो पहा वेगळे प्रश्न नवीन पानावर आपण का घेत असतो. सो पहा इथे पण तुम्हाला हे आन्सर चेक केलेले दिसतील या पद्धतीनं. सो इथे जे बीट आहे हे आहे आपलं B bit, question two B bit आहे. सो बी म्हणजे आता याच्यानंतर क्वेश्चन नेक्स्ट क्वेश्चन राहणार आहे, बीच राहिलेला भाग सो इथं घेतलेला आहे आपण. आता पहा इथे तुमच्या लक्षात येईल की इथे तुम्हाला क्वेश्चन नंबर टू एचे मार्क लिहिलेत, बीचे मार्क लिहिलेत. सो इथे क्वेश्चन टू संपलेला आहे. क्वेश्चन टू संपल्याच्या नंतर हा स्पेस राहतो, हा स्पेस राहू द्यायला पाहिजे. इथे क्वेश्चन थ्री अजिबात सुरू करायचा नसतो, क्वेश्चन थ्री नवीन पेजवर करायचा. आणि ही जी राहिलेली जागा आहे या जागेमध्ये एक्झामिनरला या पद्धतीनं मार्क्स लिहावे लागत असतात, त्यासाठी ही जागा कोरी राहणं अत्यंत आवश्यक असतं. सो जिथं जागा असेल तिथं एक्झामिनर या पद्धतीनं लिहितो. जसं की मी तुम्हाला आता दाखवलं की एखाद्या वेळेस एखाद्या प्रश्नाचे जर जागा नसेल तर एक्झामिनर ॲडजस्ट करून लिहितो, पण जागा असेल तर मात्र नवीन प्रश्न नवीन पानावर सुरू करा, ही राहिलेली जागा अशीच राहू द्या. इथं वरच्या बाजूला पण तुम्हाला त्या क्वेश्चनचं जिथं तुमचा क्वेश्चन संपतो त्या पेजवर वरच्या बाजूला एक्झामिनर काय करत असतो या पद्धतीनं टोटल मार्क्स लिहित असतो. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, नेक्स्ट सूचना पाहूया. आता पहा इथे सेक्शन थ्री सुरू झालेला दिसून येतो तुम्हाला. बघा इथे question number three main question इथे टाकलेला आहे, ए इथं लिहिलेला आहे. त्यानंतर इथं बीचा क्वेश्चन सुरू करायचा आहे. आता बीचा क्वेश्चन पूर्ण इथे बसत नाही कारण पुढे टेबल करायचं आहे. त्यासाठी या विद्यार्थ्यांनी बघा इथं स्पेस जी आहे क्वेश्चन संपलेला नाही, त्यामुळे इथे एक तिरकी रेषा मारलेली आहे आणि क्वेश्चन नेक्स्ट क्वेश्चन नेक्स्ट पेजवर सुरू केलेला आहे. बघा कशा पद्धतीनं. सो हे तुम्हाला दिसणार आहे ॲप्रिसिएशन आहे पोयमचं. सो ॲप्रिसिएशन या पद्धतीनं लिहिले. बघा मार्क्स कसे दिलेले आहेत, या बीटला हाफ मार्क आहे, या बीटला हाफ मार्क आहे, इथं वन आहे, इथं वन आहे. सो असे पूर्ण बीट वाईज तिथं मार्क्स तुम्हाला दिलेले दिसतील. त्यानंतर पुन्हा इथे तुम्हाला क्वेश्चन थ्री जो आहे त्याची ए आणि बीचे टोटल मार्क्स किती झाले ते इथं तुम्हाला लिहिलेलं दिसेल. ओके, सो यासाठी हा स्पेस रिकामा राहणं गरजेचं असतं. जसं की बघा इथं क्वेश्चन फोर ए सुरू व्हायला पाहिजे, परंतु तो इथे नाही केला आहे सुरू, हा स्पेस ॲज it is सोडून दिलेला आपल्याला दिसतो, कारण नवीन प्रश्न नवीन पानावर सोडवावा, त्याचं कारण म्हणजे हा स्पेस रिकामा इथं आवश्यक असतो एक्झामिनरसाठी. पहा नेक्स्ट आहे समरी रायटिंग. समरी रायटिंग पहा कशा पद्धतीनं चेक केलेली आहे. सो या मेथडनी चेक करून पुन्हा इथं खाली तुम्हाला त्याचे मार्क्स मेन्शन केलेले दिसतात. स्टुडंट्स, हा पेपर जो आहे तो विद्यार्थ्यांनी खूप छान लिहिलेला आहे, पण बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं असं होतं ना की एखादा क्वेश्चनमधला येत नाही तर त्याला असं वाटतं की आपण क्वेश्चन फोर आधी लिहूया आणि क्वेश्चनमधला थ्री जर येत नसेल तर तो आपण सोडून देऊ. मग क्वेश्चन थ्री ते नंतर लिहितात, कदाचित क्वेश्चन सहा झाल्यावर लिहितात, सात झाल्यावर लिहितात. सो असा एखादा बीट जर नवीन पेजवर लिहिणार असाल तुम्ही तर तुम्ही तसं करू शकता, परंतु क्वेश्चनचा नंबर मेन्शन जरूर केलेला असला पाहिजे. आणि तसं जर वेगळं क्वेश्चनवर लिहिलेलं असेल तर इथे आम्हाला लिहावं लागतं की एखादा प्रश्न, सपोज याच प्रश्नामध्ये दोन प्रश्न आहेत, त्याचा एक बीट तुम्ही पान नंबर अकरा बारावर लिहिलेला असेल तर आम्हाला तिथे त्याचे मार्क द्यावे लागतात आणि पान नंबर बारावरून घेतलेले आहेत मार्क असं इथे लिहावं लागतं. सो बराचसा भाग एक्झामिनरला करावा लागत असतो, त्यामुळे सुटसुटीत लिहा, क्रमाने लिहा. नेक्स्ट आपण बघूया. आता पहा लेटर रायटिंग. लेटर रायटिंगचे मार्क्स पहा, हाफ हाफ मार्क, अगदी सेम सिस्टमॅटिक ज्या पद्धतीनं आपल्याला मार्किंग स्कीम सांगितलेली असते की लेटर चा जो ॲड्रेस आहे त्याला हाफ मार्क असतो, सॅल्युटेशन लिहिलं की हाफ मार्क पडतो. सो याच पद्धतीनं आपल्याला इथे एक्झामिनरने सुद्धा मार्क्स दिलेले दिसतात.
पहा इथे कशा पद्धतीनं लेटर्सचे मार्क दिलेले आहेत. बॉडी ऑफ the लेटरला अडीच मार्क असतो. सो बॉडी ऑफ the लेटरचा हा अडीच मार्क इथे तुम्हाला दिलेला दिसेल. त्यानंतर एंडिंग जिथे करतो आपण तिथे आपल्याला हाफ मार्क दिलेला दिसतो. तसाच एंडिंग पॅरा जो आहे याला वन मार्क आहे, सो इथे वन मार्क दिसेल आणि याची टोटल जी आहे ती पाच मार्क झालेत, म्हणजे आउट ऑफ मार्क्स पडलेले आहेत या लेटरला. सो इथे पाच लिहिलेले आहेत. सो अशा पद्धतीनं क्वेश्चनचे मार्क्स दिलेले दिसतात. पुन्हा इथे डायलॉग रायटिंग बीमधला क्वेश्चन आहे. सो डायलॉग रायटिंग पण चेक करून तुम्हाला या पद्धतीनं वन मार्क दिलेला दिसेल आणि इथं त्याची ॲडिशन बघा. आता इथं क्वेश्चन बी जो आहे तर तो त्याचे मार्क्स इथं टोटल लिहिलेले आपल्याला दिसतात. सो स्टुडंट याच्यामध्ये एक सी बीट लिहायचं राहिलेलं आहे अनावधानाने कदाचित विद्यार्थ्याच्या, सो त्यामुळे ते आपल्याला इथे दिसत नाही आहे, कारण डायलॉग रायटिंगमध्ये तीन बीट असतात, ए, बी आणि सी. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. सो बघा वर्बल टू नॉन वर्बल, इथे सुद्धा बीट वाईज एक एक पॉईंट चेक करून मार्क्स तुम्हाला दिलेले दिसतील. म्हणजे किती इम्पॉर्टन्स असतं व्यवस्थित लिहिण्याला, त्यासाठी क्रमाने प्रश्न लिहा. ही आहे स्टोरी, बघा स्टोरी पण या पद्धतीनं तुम्हाला चेक केलेली दिसेल. नेक्स्ट बीट बघा, स्टोरीचा राहिलेला भाग. सो मोरलसुद्धा स्टोरीमध्ये लिहिलेलं तुम्हाला दिसेल इथे. सो अगदी छान पद्धतशीर लिहिलेलं आहे, त्यामुळे इथे त्यांना एक्झामिनरने म्हणजेच मी इथे पाच मार्क दिलेले आहेत, पाचपैकी पाच, कारण खूप सुंदर अशी स्टोरी लिहिलेली आहे. ही वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. मी तुम्हाला स्पेशल व्हिडिओमध्ये संपूर्ण पेपर जो आहे तो फक्त पेपर दाखवणार आहे, जेणेकरून की तुम्हाला आन्सर्स कसे लिहिलेले आहेत ते पाहता पण येतील आणि तुम्हाला या पद्धतीनं लिहून पण घेता येईल, स्क्रीनशॉट काढून घेता येतील. ओके, आहे लास्ट क्वेश्चन ट्रान्सलेशन. याच्यामध्ये तीन बीट आहेत, ए, बी आणि सी. या तिन्हीचे बीटचे मार्कवर या पद्धतीनं लिहिलेले दिसतात आणि खालीसुद्धा शेवटी टोटल मार्क्स लिहिलेले दिसतील. स्टुडंट्स असेच सर्व व्हिडिओ जरूर पाहत राहा. आपले सर्व ग्रामरचे व्हिडिओजसुद्धा ऑलरेडी अपलोडेड आहेत आणि प्रत्येक भाग यामधला प्रत्येक क्वेश्चन त्याचं आन्सर त्याचे स्पेशल व्हिडिओज आहेत. Thank you so much for watching. Thank you.